मीच समिती नेमणार, मीच चौकशी करणार, तर दोषी कसं होणार? दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या समितीवर मंत्री हसन मुश्रीफांची चपराक. पुण्यातील मस्तवाल दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलने पैशांअभावी उपचार नाकारल्याने भाजप आमदाराच्या पीएच्या गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आल्यानंतर संतापाचा उद्रेक झालेला आहे. आणि आश्चर्याची बाब म्हणजे भाजप नेत्याने फोन केल्यानंतर रुग्णालय प्रशासनाने महिला आणि तिच्या कुटुंबियांचे ऐकले नाही. राज्यभर रुग्णालयाविरोधात आक्रोश सुरू झाल्यानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या घटनेच्या चौकशीचे आदेश दिले. धर्मादाय आयुक्तालयांवर या अंतर्गत येणाऱ्या रुग्णालयाबाबत कठोर पावलं उचललेली आहेत असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. दरम्यान वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल प्रशासनाला चपराक लगावली आहे. धर्मादाय आयुक्त खाली रजिस्टर असलेल्या हॉस्पिटल्सना शासनाची सवलत असून त्यांना कोणताही टॅक्स नसल्याचं मुश्रीफ यांनी म्हटलंय. आणि असं असताना देखील ते गरिबांची सेवा करत नाहीत आणि म्हणून अशा पद्धतीचा रोष या हॉस्पिटल्स विरोधात वाढतो आहे. महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजना देखील ते लागू करत नाहीत. माझी विनंती आहे त्यांनी महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजना लागू करून घ्यावी, जेणेकरून अशा घटना घडणार नाहीत, असंही ते म्हणाले. हसन मुश्रीफ म्हणालेत की मीच समिती नेमणार, मीच चौकशी करणार, तर दोषी कोण होणार? आणि अशा शब्दात हॉस्पिटलच्या समितीला चपराक लगावलेली आहे. त्या महिलेला दाखल करून उपचार केले असते तर काय झालं असतं? त्यांनी मानवी भूमिकेतून बघणं आवश्यक आहे. मुंबईतील कोणत्याही दवाखान्यामध्ये आयुष्यमान भारत जीवनदायी योजना नाही, अशी धक्कादायक माहिती सुद्धा त्यांनी दिलेली आहे.
नाही, मी विधी न्याय खात्याचा मंत्री असताना कायद्यामध्ये मी पहिला बदल केलेला होता. वास्तविक यांना सवलती अनेक आहेत, यांना कसलाही टॅक्स नाही, ही सगळ्यात मोठी सवलत आहे. दहा टक्के फक्त त्यांनी गरिबांचे उपचार करायचे त्यांना. त्याशिवाय हायकोर्टाने त्यांना दहा टक्क्याच्या ऐवजी एकूण त्यांची उलाढाल होती त्याची दोन टक्केची सवलत दिलेली आहे. असं असताना सुद्धा एवढ्या ते गरिबांची सेवा करत नाहीत. त्यामुळं अशा प्रकारचा रोष त्या दवाखान्याच्या विरुद्ध वाढायला आलेला आहे. महात्मा फुले जीवनदायी सुद्धा ते लागू करत नाहीत, त्याचे दर कमी आहेत, त्यामुळे आपल्या इतर सगळ्या व्यवसायावर परिणाम होईल असं त्यांना वाटतंय. त्यामुळे माझी विनंती आहे की त्यांनी महात्मा फुले जीवनदायी योजना लागू करून घ्यावी, तर अशा घटना घडणार नाही.
पण या सगळ्या प्रकरणामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये हॉस्पिटल प्रशासनाचं काल पत्रक काढलं, त्यांनी अंतर्गत चौकशी केली असं त्यामध्ये अं, या सगळ्या प्रकरणातून त्यांनी हात झटकलेले आहेत आणि नातेवाईकांवरच कुठेतरी दोष द्यायचा.
आता मीच समिती नेमणार, मीच चौकशी करणार, मग आम्ही कसा दोषी होणार? माझं म्हणणं आहे असं नाही, ती महिला आलेली होती, तिला नुसतं ॲडमिट केलं असतं काय बिघडलं असतं? ते पब्लिक ट्रस्ट ॲक्ट खाली आले असते तर बिल झालं असतं. महात्मा फुले जीवनदायी तर लागू नसणारच, तर हे हॉस्पिटल लागूच करून घेत नाही, त्यामुळेच अशी घटना घडतात. आणि मग नातेवाईकांचा आक्रोश, एखादं मृत्यू होणं, त्या फार त्या घरात काय दोन मुली आता मुलं झाली, काय करायचं त्यांनी? फार मोठे प्रश्न असतात. त्यांनी थोडंसं मानवी भूमिकेतून बघण्याची आवश्यकता आहे. डॉक्टरांनी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.